झालेल्या घटनेचा तीव्र निषेध आम्ही सर्व पदाधिकारी करत आहोत. खरं तर हा संघटनेशी झालेला अत्यंत विश्वासघात आहे. अशी माणसं समाजामध्ये, राजकारणामध्ये पुन्हा टिकू शकत नाहीत. मात्र ह्या सीटमुळे आमची पंचायत समितीमधील एक जागा जरी कमी झालेली असली तरी मात्र आम्ही पाचही जागा आता ह्या ईर्षेने पूर्णतः लढवत आहोत. आणि ह्याला असं वाटतं की कालही आम्ही सर्व पदाधिकारी प्रचारामध्ये होतो, त्यामुळे त्यांच्या बैठकीमध्ये काल काय घडलं, काय चर्चा झाली हे आम्हाला अजिबात माहिती नाही आणि त्याची जाणून घेण्याची आम्हाला गरज वाटली नाही. मात्र मला असं वाटतं की कालच्या घटनेचा परिणाम हा प्रवीण परबवर झाला की नाही हे त्यांनाच माहिती असेल, परंतु एक विश्वासघात संघटनेचा ह्या ठिकाणी केलेला आहे. आणि आज तुम्हाला मी सांगतो, ज्या पद्धतीनं त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्याच्या डबल ताकदीनं आज मात्र आमचे तिथले कार्यकर्ते तिथली जिल्हा परिषद व पंचायत समिती सीट निवडून आणण्यासाठी कसोशीनं प्रयत्न करत आहेत.
अमर रहे, अमर रहे
प्रवीण परब अमर रहे, प्रवीण परब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे,
तीव्र शब्दामध्ये कार्यकर्त्यामध्ये असंतोष आहे, धिक्कार आहे. आम्ही पूर्णतः ह्या गोष्टीचा निषेध करत आहोत. याचं कारण असं आहे की त्यांना उमेदवारी देत असताना तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी सुचवल्यामुळेच त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली होती. खरं तर महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी विलास सावळ होते, त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी द्यायची होती. त्यांनासुद्धा आम्ही त्यावेळी सांगितलेलं होतं की तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करा. मात्र त्यांनी उमेदवारी दाख अर्ज दाखल न केल्या केल्यामुळे एकच उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल झाला आणि प्रचंड नुकसान ह्या ठिकाणी आमचं झालेलं आहे. मात्र ह्या सर्व घटनेचा ज्या ज्या माध्यमांनी त्यांना सहकार्य केलं त्या सर्व घटनेचा आम्ही ह्या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करत असून येणाऱ्या पाचही पंचायत समिती आणि तीनही जिल्हा परिषद फार मोठ्या ताकदीनं लढवत आहोत आणि आम्ही जिंकणारही आहोत.